Hello everyone, welcome to OO Academy. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याची एक्झाम डेट डिक्लेअर झाल्याची तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर 9 आणि 10 ऑक्टोबर रोजी तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे आणि त्याच्यामध्ये विविध पोस्टसाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. मग त्याच्यामध्ये नॉन टेक्निकल सेक्शन जो असतो सर्वांसाठी, त्याच्यामध्ये इंग्लिश हा एक कॉमन सब्जेक्ट आहे आणि बरेच स्टुडंट्सना इंग्लिश या सब्जेक्टची भीती वाटते. तर मग आता इंग्लिशचं प्रिपरेशन कसं करायचं आहे किंवा इंग्लिशमध्ये कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, राहिलेले जे काही 12-14 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत त्याचं प्रिपरेशन, त्यामध्ये तुम्ही इंग्लिशचं प्रिपरेशन कशा पद्धतीने कराल याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्यामध्ये ANM, JNM असेल, स्टाफ नर्स आहे, औषध निर्माता किंवा फायरमन या सर्व पदांसाठी ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. फक्त 499 रुपीज मध्ये ही बॅच जी आहे तुम्ही परचेस करू शकता. त्याच्यामध्ये जे इम्पॉर्टंट टॉपिक्स असणार आहेत ते कव्हर केले जाणार आहेत. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे जर काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. ठीक आहे. तर आता आपण बघणार आहोत इंग्लिश या विषयासाठी महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत. सर्व जे काही टेक्निकल तुमचे पद आहेत त्याच्यामध्ये नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट असतो. English, Marathi, GK, maths, reasoning हे चारही सब्जेक्ट सर्वांना असणार आहेत. मग त्यामध्ये इंग्लिश या सब्जेक्टमध्ये कोणते कोणते टॉपिक्स महत्त्वाचे आहेत बघा. तर त्यामध्ये ग्रामर आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये ग्रामर म्हणजे व्याकरण हा टॉपिक महत्त्वाचा आहे. मग ग्रामरमध्ये जे तुमचे नाउन्स असतील, ऍडजेक्टिव्ह आहेत, प्रोनाउन, वर्ब हे सगळे महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे ग्रामरचे जे काही बेसिक रूल्स आहेत ते तुम्ही पाहून घेणं गरजेचं आहे, कारण बेसिक ग्रामर असं आपण कन्सिडर करूया, फार डिफिकल्टी लेवल जास्त नसणार आहे, पण तुम्हाला बेसिक ग्रामर तर येत असलं पाहिजे, हे गरजेचं आहे. ठीक आहे. तर इंग्लिश व्याकरणावरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. त्याच्यानंतर आहे कॉमन वोकॅबलरी. तर कॉमन वोकॅबलरी जी आहे म्हणजे वोकॅबलरी, मग त्याच्यामध्ये वर्ड्सचे मिनिंग्स काय आहेत याच्यावरती पण क्वेश्चन जे आहेत विचारले जातात. त्याच्यासाठी कॉमन वोकॅबलरी जी आहे तुम्ही रीड करणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे इंग्लिश ग्रामरचं एखादं जरी बुक असेल तरी अजून पण 12 ते 14 दिवस आहेत. रोज ऍटलिस्ट 30 ते 40 वर्ड्स जे आहेत इंग्लिशचे तुम्ही जर रीड केले आणि वारंवार हे बघितले की एक्झाम मध्ये कशा पद्धतीचे क्वेश्चन्स विचारले जात आहेत, तर तुमच्या लक्षात येईल की कॉमन वोकॅबलरी जर तुम्ही रीड केली तर त्याचं मिनिंग जे आहे तुम्हाला समजून जात आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने कॉमन वोकॅबलरी हा पार्ट जो आहे तुम्ही प्रिपेअर करायचा आहे. त्याच्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर जे असतं इंग्लिशचं याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात. युजली TCS किंवा IBPS pattern मध्ये सध्या स्पॉटिंग the error कॅटेगरीचे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. मग याच्यामध्ये जे काही सेंटेन्स स्ट्रक्चर असणार आहे त्याच्यामध्ये जर त्या सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये काही एरर असेल तर त्याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात किंवा एरर फाइंड आउट करण्यासाठी क्वेश्चन जो आहे विचारला जातोय. त्याच्यामुळे तुम्हाला सेंटेन्सचं स्ट्रक्चर जे आहे ते माहिती असणं गरजेचं आहे बेसिकली. त्यानंतर इडियम्स आणि फ्रेजेस अँड their meaning. जसं आपण कॉमन वोकॅबलरी बघितलं की वोकॅबलरीमध्ये जे काही वर्ड्स आहेत त्याचे मिनिंग्स तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तर इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये जसं आपण म्हणी आणि वाक्यप्रचार म्हणतो तसंच इंग्लिशमध्ये त्यालाच इडियम्स आणि फ्रेजेस असं म्हणतात. मग काही इडियम्स आणि फ्रेजेस जे आहेत कॉमनली यूज केले जात आहेत आणि वारंवार एक्झाममध्ये पण त्याच इडियम्स आणि फ्रेजेस विचारल्या जातात. त्याच्यामुळे जे काही कॉमन इडियम्स आणि फ्रेजेस आहेत एकदा जरी तुम्ही रीड करून काढले तरी तुम्हाला त्याचा आन्सर्स जे आहेत करेक्ट तुम्हाला, कारण मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, तुम्हाला फक्त टिक करून यायचं आहे. त्याच्यामुळे इडियम्स आणि फ्रेजेस रीड करणं गरजेचं आहे. आणि आता जरी तुम्ही सुरुवात केली रीड करायला तरी पण ते तुमच्या लक्षात राहणार आहेत. ठीक आहे, आपण असं एक्सपेक्ट करून चालूयात की एक्झाममध्ये पॅसेज आणि पॅसेजवरचे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातील. तर ऍटलिस्ट आता 12-14 दिवस राहिलेले आहेत, ऍटलिस्ट रोज 1 ते 2 पॅसेज जे आहेत तुम्ही जर सॉल्व्ह केले तरी पॅसेजचं प्रिपरेशन तुमचं चांगल्या पद्धतीने होणार आहे. सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर करेक्शन, जसं मी तुम्हाला सांगितलं की स्पॉटिंग the error कॅटेगरीचे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. तर ते एखादं सेंटेन्स दिलेलं असतं त्याच्यामध्ये आयदर स्पेलिंग मिस्टेक असणार आहे, ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स असणार आहेत किंवा त्याची अरेंजमेंट प्रॉपर नाहीये, मग ते तुम्हाला फाइंड आउट करावं लागणार आहे की कोणत्या पोर्शनमध्ये एरर आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी तुमचं बेसिक जे आहे चांगलं असण्याची गरज आहे. याच्यावरती कसं प्रिपरेशन कराल तर स्पॉटिंग एरर कॅटेगरीचे क्वेश्चन मॅक्झिमम क्वेश्चन जर तुम्ही सॉल्व्ह केले तर ऑटोमॅटिकली तुमची त्याची प्रॅक्टिस होणार आहे. आणि बेसिक ग्रामर्स जे आहे, ग्रामरचे जे रूल आहेत तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये जे काही तुमचे noun, pronoun, adjective, adverb, verb आणि चेंज the voice category जे आहेत क्वेश्चन्स ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं. त्याचे जे बेसिक रूल्स आहेत ते तरी वाचून घ्या. त्याच्यामुळे काय होईल, तुमचे स्पॉटिंग the error कॅटेगरीमधले क्वेश्चन्स जे आहेत ते करेक्ट तुम्ही एरर फाइंड आउट करू शकाल. आणि सेंटेन्स अरेंजमेंट वरती पण क्वेश्चन आजकाल विचारले जात आहेत. बघा, काही वर्ड्स जे आहेत ते रॅन्डमली दिलेले असतात आणि तो वाक्य जे आहे तुम्हाला पूर्ण करायचं असतं. तर म्हणजे ABCDच्या फॉर्मॅटमध्ये हाफ हाफ पार्ट जो आहे सेंटेन्सचा तो दिलेला आहे आणि अर्थपूर्ण वाक्य जे आहे त्यापासून तुम्हाला बनवायचं असतं. मग अशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत या कॅटेगरीसाठी तुम्हाला काय करायला लागेल तर मॅक्झिमम या टाईपचे क्वेश्चन जर तुम्ही सॉल्व्ह केले तर तुम्ही याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क जे आहेत ॲक्युरेसीने मिळवू शकणार आहात. तर हा जो सिलेबस आहे सिम्पल आहे पण प्रॅक्टिसची गरज असणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे याचं जर अजून पण व्यवस्थित जर तुम्ही प्रॅक्टिस केली, स्टडी केला तर डेफिनेटली इंग्लिशचा जो काही सिलेबस आहे कव्हर होऊ शकतोय. प्रॉपरली तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन जे आहेत करेक्टली आन्सर करू शकणार आहात. त्याच्यामुळे इंग्लिश आहे म्हणून घाबरून जाण्याची गरज नाहीये. फार सिम्पल जो सिलेबस आहे तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, बेसिक ग्रामर जर तुमचं कव्हर असेल तर डेफिनेटली तुम्हाला या इंग्लिशचा स्टडी करताना फार अडचण येणार नाही. मात्र प्रॅक्टिस करावी लागेल, अभ्यास मात्र करावा लागणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, इंग्लिश या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करण्याची गरज आहे, कोणते टॉपिक्स जास्तीत जास्त फोकस करणं गरजेचं आहे याबद्दल माहिती. आणि बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यामध्ये जी विविध पदं आहेत, ANM, JNM, staff nurse, औषध निर्माता, या सर्वांसाठी जे आहेत फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. त्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत त्याचे अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.